सांगितलं तो वैभव कोकणकर कुठं आहे? वैभव कोकणकर कोणाला माहिती आहे का याच्यात? कुठं आहे, कुठं आहे? कुठं आहे? नाही ना? का आहे? नाही नाही, मी जर प्रेमानं सांगतोय ना तर त्याचं भान ठेवा, नाही तर माझ्यासारखा येडा माणूस कोण नाही. सांगितलं ना मी, कोणालाही माझी बंदी नसते की बा तुम्ही सगळ्यांनी शूट करा, फक्त एक मर्यादा आहे, महिनाभरानंतर तुम्ही या ठिकाणी युट्यूबला टाका, बरोबर आहे का नाही? माझा चॅनल आहे, मी असले सतरा स्वतः कॅमेरा लावून या ठिकाणी शूट करून माझ्या कॅ-, माझा चॅनल चालवला असता, बरोबर आहे ना? घेतो, त्यांनी काय काय मनावर घेतली नाही. तुम्हाला या ठिकाणी बारी बघितलेली आहे तुम्ही, एकही गाणं त्यातलं तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. धामापूरला जी गा-, बारी तुम्ही ऐकलेली आहे त्यातलं एकही गाणं तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, याची ग्वाही या रंगभूमीवर देतो. आणि ज्याने कोणी या बाईला चिठ्ठी देऊन दिला, ही गाणी ती गाणी ही गहंडी काय काय गाण्याची लिस्ट वाचला, तो जो कोणी नाही त्यांची फरमाईश होती म्हणून घेतलं होतं त्या ठिकाणी, तर जो कोणी तिला दिलं नाही त्या बाईला एवढा प्रेम आहे आणि माझ्या गाण्यावर त्याचा एवढा बारीक लक्ष आहे, त्याचा या ठिकाणी सत्कार मी करणार आहे. त्यानं खरंच यावं, त्याने खरंच यावं, नाही तर ही वसाडी किती खोटं बोलते किती मनाचं बोलते हे तुम्ही समजून जावं. आपली जर द्यायची ताकद नाही, मी एकच गवळण गाते तुम्ही एकच गा, अरे माझ्याकडे देण्याची ताकद आहे, आज ऐक, आज फक्त ऐक. आणि ही आहे ना, ही म्हणतात ना विषारी नागिण आहे, हिला किती दूध पाजा ही उलटी फिरणारच. ही नागा नागिनी म्हणतात ना, नागाची अवलाद आहे ही, तिला किती दूध पाजा ती तशीच फिरणार. दादांना आल्याबरोबर साऊंड बद्दल बोललीत हे की नाही, आणि म्हणते माझा पंधरा लाखाचा साऊंड आहे, पंधरा लाखाचा, एकदा दाखव तरी. रायगडला जवळच गेलो होतो, म्हसळ्याजवळ गाव होतं तिथं, तिथं तरी आणायचा. तुझं किती पंधरा लाखाची किती लाखाची ही आहे ती वस्तू बघायला, कारण का आम्ही साऊंडवाले डावा दादा, आम्ही साऊंडवाले आहोत, आम्ही एका भावकीतले आहेत, आम्हाला त्याचं दुखणं माहिती आहे. तू जर तुझं साऊंडवाले जर तू म्हणत असते ना मी स्वतःचा साऊंड आहे, तर तुझ्या भा-, भावांना कळलं असतं काय कमी असते आणि काय झिजते तिथं आणि काय लागतो द्यायला, ते काय झाल्यावर काय प्रॉब्लेम असतं ते कळलं असतं. कशाला फुशार का मारायचे उगाचच वाऱ्यावर? हे माझ्याशी नाटकं करू नको बाई. आणि सांगते सगळ्यांनी माझ्यावर बहिष्कार टाकलेला आहे, है की नाही? सांगते ना सगळ्यांनी माझ्या जीवावर उठलेले आहेत, सगळ्या माझ्या नाचावर उठलेले आहेत. का नाही उठू नये? उठू नये का? का उठू नये? ही त्या योग्यतेचीच बाई नाही. हा? हे बघा, हिला अजून कळलं नाही, एवढी वसाडी मोठी घोडी झाली आहे, म्हणजे म्हणतात ना एवढी वयाची आहे. ब-, ब-, मी तिला शब्द दिलाय, मी तुझ्या वैयक्तिक जीवनावर जाणार नाही कधीच, बारी काढणार नाही मला, मी बारी बारी करीन. दादांना पण मी शब्द दिलाय, त्याच्यामुळे वैयक्तिक बोलणार नाही. हा?
एक लक्षात ठेव, जीवन जीवन हे जगण्यासाठी पैसा हे साधन आहे, ते साध्य नाही, एवढं लक्षात ठेव बाई. जीवनात जीवन जगताना जीवन जगताना पैसा हे साधन आहे, साध्य नाही. ही जी जोडलेली जीवाभावाची माणसं आहेत ना, आहे की नाही, पैसा नाही. हा. आणि म्हणून तुझा जो काय समाचार आहे ना बाई, मी गवळणी नंतर घेतो. हा, तुझा सगळा जे काय जे जे काय बोलायचं आहे ते.